नमस्कार शेतकऱ्यांनो, बघा सोयाबीन कापूस अनुदानाबद्दलचा हा GR आहे. बघा, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला 4184.68 कोटी निधीपैकी 2516.80 कोटी निधी सन 2024-25मध्ये वितरित करण्याबद्दलचा हा GR आहे. बघा, 2024मध्ये 2516 कोटी वितरित केले जाणार आहेत. बघा, नुकताच 3 सप्टेंबरचा हा GR आहे. बघा, 3 सप्टेंबर 2024. बघा, यामध्ये खाली काय डिटेल दिलेले बघा, प्रस्तावना. बघा, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. बघा, म्हणजे प्रत्येक हेक्टरसाठी जर तुमचा कापूस 1 हेक्टर असेल तर 5000 रुपये, 2 हेक्टर असेल तर 5000 रुपये, तसेच तुमच्याकडे सोयाबीन ही 2 हेक्टर असेल तर त्याचे 10,000 आणि एक कापूस 2 हेक्टर असेल तर त्याचे 10, म्हणजे असे 20,000 रुपये मिळणार. मात्र त्यापेक्षा जास्त असले तरी 20,000च मिळणार, कारण मर्यादा आहे 2 हेक्टरची, 2 हेक्टरपेक्षा जास्त मिळणार नाही असं तिथे GRमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी असा एकूण 4194 कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, त्यानंतर खाली काय दिलेलं आहे बघा, हे बघा, खाली तुम्ही GR वाचून घेऊ शकता. हे बघा, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता जुलै पावसाळी अधिवेशनात 2024मध्ये 24-25 करिता 4194 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या 60%च्या मर्यादेत 2516 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. त्यास अनुसरून 2516 कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. बघा, शासन निर्णय, सन 23च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता 2516 कोटी, बघा किती, 2516 कोटी निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, हे अशा प्रकारचा हा GR होता. 24-25साठी शेतकऱ्यांना 2516 कोटी रुपये एवढे वितरित केले जाणार आहेत सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि शासनाच्या GRसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.